तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
मंगरुळपीर तालुक्यातील नागी इचा येथे 24 डिसेंबरच्या रात्री तीन ठिकाणी धाडसी घरफोडीच्या घटना घडल्या. यामध्ये अज्ञात चोरट्यांनी घराचे दरवाजे कडी कोयंडे तोडून 9,35,000 रुपयांचा, 9,35,500 रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. पोलिसांकडून प्राप्त माहितीनुसार कुटुंबातील सर्व सदस्य गाढ झोपेत असताना चोरट्यांनी मोहन रामदास राऊत यांच्या घरात शिताफीने प्रवेश करून लोखंडी कपाटातील लॉकर फोडले व त्यातील 90 ग्रॅम सोन्याचे दागिने व 30,000 रुपये रोख असा एकूण 4,80,000 रुपयांचा ऐवज लंपास केला. त्याच रात्री राजेश अमृतराव राऊत यांच्या घरातून 56 ग्रॅम सोन्याचे दागिने व 3,000 रुपये रोख, तर प्रदीप उर्फ दीपक विठ्ठलराव राऊत यांच्या घरातून 33 ग्रॅम सोन्याचे दागिने व 7,500 रुपये रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली. या प्रकरणी दाखल तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल केला आहे. या घटनेनंतर उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल क्षीरसागर, ठाणेदार किशोर शेळके, श्वान पथक व ठसे तज्ज्ञांनी घटनास्थळी भेट देऊन या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेत तपास सुरू केला. MCN news मराठीकरिता विश्वास कुटे, वाशिम.